गत आठवड्यापासून उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. त्यामुळे कमाल तापमान सध्या 30 ते 32 अंश सेल्सिअसपर्यंत गेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील द्राक्षांना मागणी वाढली आहे. तसेच 8 मार्चला महाशिवरात्रीपासून नागरिक द्राक्ष खाण्याला पसंती देतात. त्यामुळे किरकोळ बाजारात ठिकठिकाणी द्राक्षांची दुकानं लागली आहेत. उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर द्राक्षांमध्ये गोडवा वाढतो. तसेच द्राक्षांमध्ये संपूर्ण पाणी असल्यानं उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करीत असल्यानं द्राक्षांना विशेष पसंती दिली जाते. निफाड, नाशिक, चांदवड, दिंडोरी तालुक्यात द्राक्षांचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते. नाशिक जिल्ह्यातून कलकत्ता, दिल्ली, बिहार आणि मध्य प्रदेशात द्राक्षांची मागणी मोठ्या प्रमाणात असते. शहरात द्राक्षांची अधिक विक्री होत असल्यानं आता शेतकरी थेट किरकोळ विक्री करताना दिसून येत आहेत. उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर द्राक्षांच्या मागणीत वाढ होते. गत आठवड्यापासून द्राक्षांना मागणी वाढली आहे. जसजशी उन्हाची तीव्रता वाढत जाईल तसा द्राक्षांच्या दरात वाढ होईल. निर्यातक्षम द्राक्षांचा दर हा किरकोळ बाजारात 80 ते 120 रुपये किलोपर्यंत असतो. याविषयी संदीप निमसे, द्राक्ष उत्पादक, यांनी मनोगत व्यक्त केलं आहे.
हे मेन पीक आहे, मुख्य पीक आहे आणि मी गेल्या जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे द्राक्ष करतो आहे. आम्ही एक्सपोर्टचं पण काम करतो, लोकलचं पण काम करतो आणि ह्यावर्षी वातावरण आत्ता खूप छान झालं आहे. मध्यंतरी थोडं वातावरण हे झालेलं होतं, ढगाळ वगैरे, पाऊस थोडा नॉर्मल झाला 2, 5, 10 मिनटं. पण आत्ता आमचे हा जो प्लॉट आहे ही सुधाकर म्हणून व्हरायटी आहे. साईज सगळी 19-20 प्लस आहे. शुगर चांगली आलेली आहे. सॅम्पल ओके आला आहे. आता आम्ही पेपर काढले आहे आणि उद्या ते परवा हार्वेस्टिंग करणार आहोत. आम्हाला याची एक्सपोर्टची अपेक्षा ही 80 ते 85 रुपये पर केजीची आहे. आता एक्सपोर्टर कसे देतात त्याच्यावर आहे आणि लोकल याच्या पाठीमागं जो राहणारा माल आहे तो पण आणि हा हे रेसिड्यू फ्री आहे. आम्ही याचा सॅम्पल काढला आहे तर. आणि आता टेम्परेचर पण जास्त झालेलं आहे, ऊन वाढलेलं आहे, साखरेचे प्रमाण वाढलेलं आहे, शिवरात्र येते. तर माझी एक सर्व म्हणजे लोकांना हे आहे, विनंती आहे की आता द्राक्षामध्ये साखरेचं पण प्रमाण चांगलं वाढतं आहे, तर प्रत्येकाने आरोग्यदायी असे द्राक्ष खावे. आणि ज्यावेळेस ऊन वाढतं त्यावेळेस माणसाच्या शरीरामध्ये ह्या उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त पाण्याची कमतरता होती आणि देवाने दिलेले द्राक्ष पीक जे असं आहे का त्याच्यात 99% हे पाणी बेस आहे. आणि हे जे द्राक्ष जे आहे हे याच्यात न्यूट्रिएंट खूप प्रमाण आहे, फेरस आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, बोरान आहे, का ते आपल्या पूर्ण शरीराला आरोग्यदायी आहे. तुम्हाला यांनी द्राक्षाने झोप चांगली येते, उन्हाळ्यामध्ये पचनक्रिया तुमची सुधारते. तर माझी पूर्ण सर्व लोकांना विनंती आहे का द्राक्ष रोज एक कमीत कमी एक घड तरी तुम्ही द्राक्ष खा. तुमच्या आरोग्याला एकदम उत्तम तुमचं आरोग्य राहील, तुम्ही आजारी पडणार नाही, अशी माझ्या सर्व लोकांना ही विनंती आहे.
परदेशात द्राक्ष निर्यात ही गतवर्षाच्या तुलनेत कमी आहे. मात्र निर्यातीमध्ये हळूहळू वाढ होत आहे. तसेच अजून मागणी वाढत असल्यानं निर्यातीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. परदेशातून देखील भारतीय द्राक्षांना अधिक मागणी आहे. मात्र वाहतूक समस्या असल्यानं निर्यात यंदा कमी झाली आहे. जीवन भवर द्राक्ष निर्यातदार यांनी आपली भूमिका मांडली आहे. बाईट प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.